नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही रक्षाबंधनच्या दिवशी चुकूनसुद्धा या गोष्टी जर तुमच्या घरी घेऊन आलात तर तुमचं संपूर्ण घर बिघडू शकतं. आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या रक्षाबंधनच्या दिवशी एखादी मुलगी माहेरून सासरी घेऊन येते तर तिच्या घराचं पतन निश्चित आहे. पण त्याआधी आपण थोडक्यात रक्षाबंधनबद्दल माहिती जाणून घेऊया. आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय खास आहे. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. शास्त्रामध्ये असं वर्णन आहे की रक्षाबंधन सण भद्राकालात कधीच साजरा करू नये. भद्राकालात rakhi बांधणं अत्यंत अशुभ मानलं जातं. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की भद्राकाल टाळूनच रक्षाबंधन साजरं करावं. यावर्षी रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरं करावं याबद्दल खूपच संभ्रम आहे. तर यावेळी काहींचं मत आहे की रक्षाबंधन 8 ऑगस्टला साजरं करावं, तर काहींचं म्हणणं आहे की 9 ऑगस्टला रक्षाबंधन साजरं करणं अधिक शुभ ठरेल. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरं करावं किंवा साजरं होईल आणि त्याची योग्य तारीख कोणती आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. 8 ऑगस्ट की 9 ऑगस्ट यासोबतच आम्ही तुम्हाला भद्राकालची सुद्धा वेळ सांगणार आहोत, कारण यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भद्राकालचं सावट असेल, म्हणूनच rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त तुमच्यासाठी जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हेही सांगू की रक्षाबंधनच्या दिवशी माहेरहून चुकूनही या वस्तू तुम्ही सासरी घेऊन जाऊ नयेत. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूपच मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतरांसोबतही शेअर करा जेणेकरून त्यांचंही भलं होईल. आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच माहितीचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. तर बघा, आमचं काम आहे सल्ला देणं, आम्ही फक्त सल्लाच देऊ शकतो. आता तो सल्ला मानायचा की नाही ही तुमची इच्छा, पण एक गोष्ट मात्र नक्की सांगते, जर मांडलं तर तुमचं नक्कीच कल्याण होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणीला सामोरं जावं लागणार नाही. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता या व्हिडिओमध्ये फारशी बडबड न करता सुरुवात करूया. भक्तांनो, रक्षाबंधन हा सण भावंडाच्या अतूट प्रेमाचं प्रतीक आहे. तर या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर rakhi बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो.
तुम्हाला सांगते की शास्त्रामध्ये भद्राकालात rakhi साजरं करणं हे अशुभ मानलं जातं. तर त्यामुळं काय होतं बघा, चुकूनसुद्धा भद्राकालात आपल्या भावाला rakhi कधीच बांधू नका. यामागची पौराणिक कथा काय आहे इथे मी तुम्हाला सांगणार आहे. असं सांगितलं जातं की लंकेचा राजा रावणाने आपल्या बहिणीकडून भद्राकालातच rakhi बांधून घेतली होती आणि एक वर्षाच्या आतच त्याचा विनाश झाला होता. याशिवाय भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे आणि तिला ब्रह्माजींनी शाप दिला होता की जो कोणी भद्राकालात शुभ किंवा मांगलिक कार्य करेल त्याचा परिणाम नेहमीच अशुभ होईल. म्हणूनच चुकूनसुद्धा आपण भद्राकालात रक्षाबंधन साजरं करू नका. रक्षाबंधनच्या उगमामागे अनेक कथा आहेत. यापैकी एका कथेनुसार भगवान कृष्णाच्या युद्धादरम्यान अंगठ्याला दुखापत असता द्रौपदीने साडीचे तुकडे फाडून त्यांच्या जखमेवर बांधले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी गरज पडल्यास मदतीचे वचन दिलं होतं. भगवान विष्णूंना राजा बलीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बलीला rakhi बांधली होती. राजा बलीनं रक्षणाचं वचन दिलं आणि भगवान विष्णू मुक्त झाले होते. अशा प्रकारे रक्षाबंधन हा सण लक्ष्मी मातेचाही भक्तीतून जुळलेला आहे. भक्तांनो, रक्षाबंधनच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर rakhi बांधून त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. त्यामुळं या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनी स्नान करून शक्यतो नवे वस्त्र परिधान करावं. पण लक्षात ठेवा, या शुभ दिवशी काळ्या रंगाचे कपडे कधीही घालू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. पूजेमध्ये पूजेची थाळी नक्की तयार ठेवा आणि त्यामध्ये टिळक, रांगोळी, चंदन, अक्षदा, rakhi, मिठाई या वस्तू ठेवायच्या आहेत आणि एक शुद्ध तुपाचा दिवासुद्धा ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता, मातीचा किंवा पितळेचा असेल तरीही चालेल. त्याच्याद्वारे तुम्ही तुमच्या भावाची आरती कराल. आता ही पूजा थाळी सर्वप्रथम भगवानांना अर्पण करायची आणि भावाच्या मनगटावर सर्वप्रथम rakhi बांधण्यापूर्वी आपण काय करायचं आहे तर मंदिरात rakhi अर्पण एक करायची आहे. यानंतर तुमच्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे बसवा आणि बहिणीचं मुख पश्चिमेकडे असावं. रक्षाबंधनच्या दिवशी सर्वप्रथम घरातील मंदिरात पूजा झाल्यानंतर भगवान गणेशांना rakhi नक्की बांधा आणि शेवटी भावासाठी ताट सजवा. तर मैत्रिणींनो, त्यानंतर भावाला आपल्या प्रथम टिळक लावायचा आहे. त्याला टिळा आणि अक्षदा लावा. त्यांच्या डोक्यावरती थोडंसं फूल शिंपडा. जर फुलं वगैरे नसतील तर अक्षदा टाकायच्या आहेत आणि शेवटी भावाची आरती करायची आहे. आता तुम्ही भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर rakhi बांधा आणि त्यानंतर त्याचं तोंड गोड करा. भावासाठी मंगल कामना करा. rakhi बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला रक्षणाचं वचन देतो की बहीण, मी तुझे सदा रक्षण करीन, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन, प्रत्येक हट्ट पुरवीन. जर आई वडील नसतील तुम्हाला तर त्यांच्या कमतरतेची भरपाई करीन, वडील बनून तुझी प्रत्येक गरज पूर्ण करीन, तसंच आईसारखं तुझं पालनपोषण करीन. आणि बहिणींना एखादी भेटवस्तू वगैरे नक्की द्या. चला तर आता आपण जाणून घेऊयात की 2025 साली रक्षाबंधनचा सण कधी साजरा केला जाईल. तर बघा, वर्ष 2025मध्ये रक्षाबंधनचा पवित्र सण शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. पौर्णिमा तिथी सुरू होईल 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी आणि संपेल 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी. तर रक्षाबंधन पूजा आणि रक्षासूत्र बांधण्याचा शुभ काळ असेल 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 32 मिनिटांनंतर आणि संध्याकाळी 5 वाजून 47 मिनिटांपर्यंत. तर 1 वाजून 32 मिनिटांपासून 5 वाजून 47 मिनिटांपर्यंत राहील. तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भद्रा काळही असेल. म्हणजे भद्राकाळची सुरुवात बघा कधी होते, 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि तो दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत असेल. तर या भद्रा काळाचा वास पाताळ लोकात आहे. मात्र अनेक विद्वानांचं म्हणणं असं आहे की जर भद्राचे स्थान पाताळ किंवा स्वर्गलोकात असेल तर ती पृथ्वीवरील लोकांसाठी अशुभ मानलं जात नाही, तो शुभ मानला जातो. तरीही काही शुभ कार्यामध्ये पाताळाची भद्रा दुर्लक्षित केली जात नाही. आपण हिंदू आहोत म्हणून प्रत्येक शुभ आणि अशुभ घटकाचं पालन करणं आवश्यक आहे. तर बघा मैत्रिणींनो, यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचकही लागलेला आहे. पंचक कधी चालू होते तर पंचक संध्याकाळी 7 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजेपर्यंत चालेल. पण यावेळी लागलेलं पंचक राजपंचक असेल, जो शुभ मानला जातो. त्या दिवशी बहिणीला आपल्या भावाला rakhi बांधण्यासाठी 7 तास 48 मिनिटांचा कालावधी मिळून जाईल. तर बघा भक्तांनो, लक्षात ठेवा की भद्रा काळात rakhi बांधल्यानं घराचा नाश होतो, म्हणून भद्रात rakhi बांधू नये असं म्हटलं जातं. कारण लंकेचा राजा रावण त्याला याच भद्रा काळात rakhi बांधण्यात आली होती आणि त्याच्या कुटुंबाचा नाश झाला होता. म्हणून आपल्याला हा वेळ जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. म्हणून योग्य वेळेनुसार रक्षाबंधन साजरं करणं अत्यंत शुभ आणि कल्याणकारी असतं. थोडे कठीण असलं तरीही वेळ आपल्यासाठी, आपल्या भावासाठी, आपल्या कुटुंबासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. काही लोकांच्या घरी परंपरेनुसार सूर्यास्तानंतर rakhi बांधली जात नाही.
शुभ मुहूर्तावर rakhi बांधल्यानं भावाला लाखो पटीनं शुभ फळ मिळतं. अशा बहिणीचा भाऊ जिथेही जाईल तिथे प्रगती करतो. तो लाखो कोटींमध्ये खेळतो. पैसा, रुतबा, प्रतिष्ठा, यश सर्व काही आपल्या भावाला मिळतं. राहुदोष, पितृदोष, दृष्टीदोष, मंगळदोष यापासून तो वाचतो. तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या हातावर काळी rakhi बांधू नये, ती अशुभ मानली जाते. भावाच्या मनगटावर लाल रंगाची rakhi बांधणं अत्यंत शुभ आणि मंगलकारक मानलं जातं. रक्षाबंधनच्या शुभ दिवशी बहिणीने भावाला पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा चप्पलसुद्धा देऊ नये. बघा, दक्षिणा आणि सुंदर भेटवस्तू अवश्य द्यावी. एक प्रिय बहीण जेव्हा आपल्या भावाला rakhi बांधते आणि भावाचं औक्षण करते, म्हणजे त्याला भावाचं स्थान देते, तेव्हा भाऊसुद्धा बहिणीसाठी काहीतरी विशेष करू शकतो. यामुळं खूप समाधान आणि आनंद मिळतो. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जाते की रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने स्वतः भावाच्या घरी जावं. शास्त्र वेदपुराणानुसार जर बहीण स्वतः गेली नाही आणि भाऊ बहिणीकडे आला तर त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीने भावाकडे जावं. जर भाऊ जवळ नसला, विदेशात राहत असेल किंवा कोणत्याही कारणानं तुम्ही त्याच्याजवळ जाऊ शकत नसाल तर एक rakhi, मिठाई, अक्षदा, टिळक यासह रक्षाबंधनाची थाळी भगवान गणेशांना आपला भाऊ समजून त्याच्या मनगटावर आपण rakhi बांधायची आहे. ही rakhi आपल्या भावाच्या मनगटावर स्वतः पोचते. मग तुम्ही आता श्रीकृष्ण, नारायण किंवा स्वामींना ज्याचेही तुम्ही भक्त असाल त्याच्या मनगटावर आपण ही rakhi बांधू शकतो. ती rakhi आपल्या भावापर्यंत पोहोचेल. अशी श्रद्धेने बांधलेली rakhi स्वतः ईश्वरतुल्य होऊन जाते. रक्षाबंधन दिवशी काय जेवण करावं आता हे आपण जाणून घेऊ. पण त्याआधी जर तुम्ही अजूनपर्यंत कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं नसेल तर ते जरूर लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आमच्या व्हिडिओला एक लाईक करता आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला आमचं मनोबल वाढतं आणि आम्ही आणखीन चांगली माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता आपण जाणून घेऊया की रक्षाबंधनच्या दिवशी जेवणात कांदा लसूण वापरू नये, कारण त्या दिवशी देवशक्ती स्वतः पृथ्वीवर येतात आणि भक्तांपासून rakhi बांधून घेतात. भावाच्या रूपात त्यांचा वास असतो. म्हणून मांसाहार, मद्यपान, सिगारेट, गुटखा यांचा त्याग या दिवशी निश्चितच करावा लागतो. अन्यथा रक्षाबंधन खंडित होते आणि बहिणीचं व्रत भंग होतं. खाण्यात पुरी, खीर, गोड हलवा इत्यादी गोष्टी आपण बनवू शकता. काहीतरी गोड पदार्थ तुम्ही अवश्य बनवा, कारण त्या दिवशी भावामध्ये साक्षात भगवंताचा वास असतो. बहिणीला आशीर्वाद मिळतो आणि भगवंतांना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतरच रक्षाबंधन साजरं करावं. भगवानाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर आणि rakhi बांधल्यानंतर मुहूर्ताच्या वेळेस भावाच्या मनगटावर rakhi बांधावी. त्यानंतरच बहिणीने भावाला एक घास अवश्य खाऊ घालावा आणि भावाने देखील बहिणीला एक घास अवश्य खाऊ घालावा. यामुळं काय होतं बघा, यामुळं त्या दोघांमधलं प्रेम वाढतं आणि भगवान भरभरून आशीर्वाद देऊन स्वर्गलोकात परत जातात. असं म्हणतात की ज्या बहिणी रक्षाबंधनच्या दिवशी भावासाठी व्रत ठेवत नाहीत आणि फक्त औपचारिक rakhi बांधतात त्यांच्या भावाचं आयुष्य कमी होतं, देवता रुष्ट होतात आणि व्रत खंडित होतं. कोणत्याही भावाच्या बहिणीने या दिवशी व्रत नक्कीच ठेवावं, कारण यामुळं भावाचे आयुष्य वाढतं आणि आपुलकी वाढते आणि त्यांच्यावर ईश्वर नेहमी प्रसन्न राहतात. नाहीतर रक्षाबंधनचा काहीही लाभ होत नाही. भक्तांनो, रक्षाबंधनच्या दिवशी एक असा उपाय आहे जो जर बहीण करत असेल ना तर ती जगातील कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून तुम्हाला रोखू शकत नाही. यामुळे भावाला उच्च पद मिळतं, सरकारी नोकरी मिळते, व्यवसाय जर मंदावला असेल तर तो व्यवसायसुद्धा व्यवस्थित चालू लागतो. तसंच भावाला व्यापारामध्ये पक्षासारखी भरारी मिळू शकते. भावाला कोणाची नजर लागत नाही, त्याचा अपघात मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यानंतर भाऊ बहीण यांचं प्रेम आणखीन वाढतं. तर बघा काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम भावाला rakhi बांधल्यावर तुमच्या हातात थोडे पैसे घ्या आणि मूठ बंद करा. हे पैसे भावाच्या डोक्यावरून तुम्ही 7 वेळा उतरवायचे आहेत. मग त्या मुठीतल्या पैशांनी rakhi विकत घ्या आणि ती rakhi पिंपळाच्या झाडाला बांधा किंवा कोणत्याही धार्मिक वृक्षावर तुम्ही ही rakhi बांधू शकता. त्या वृक्षाला टिळक लावा, गोड भोग अर्पण करा, नैवेद्य अर्पण करा आणि त्या झाडावर rakhi बांधा. यामुळे तुमच्या भावाची रक्षा होईल, विजय प्राप्त होईल. असं केल्यानं बहीण आणि भाऊ या दोघांचं कल्याण होईल, भलं होईल. भावाला नजरेचा दोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहुदोष, शनिदोष आणि भयंकर गरिबीचा दोष कधीच लागू शकत नाही. जर रक्षाबंधनच्या दिवशी हा उपाय केला गेला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. दिवसेंदिवस तुमच्या भावाची प्रगती निश्चितच होईल. बहिणीचं भावावरील प्रेम टिकून राहतं आणि घरात इतकं धन येतं की तुम्हाला सांभाळता येणार नाही. हा अतिशय खास असा उपाय आहे. हा रक्षाबंधनच्या दिवशीच केला जातो. वर्षातून फक्त एकदाच येतो. कदाचित या उपायामुळे तुमचं नशीब उजळू शकेल. तर कारण आपल्याला माहीत नाही की कुणाचे भाग्य केव्हा सातव्या आसमानावर पोहोचेल. खऱ्या अंतःकरणाने केलेला उपाय स्वतः भगवानही निष्फळ करत नाहीत. आणि जर एखादी बहीण आपल्या भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही या उपायाला वाया जाऊ देत नाही, कारण यात एका बहिणीचा हात आहे, तिचे प्रेम आहे, ममता आहे, भावावरील खरी श्रद्धा आहे आणि या श्रद्धेमुळे ईश्वर हा उपाय यशस्वी करतात. तर आता आपण पाहूया की चुकून कोणीतरी भद्रा काळात भावाला rakhi बांधली असेल तर भद्राच्या प्रकोपापासून कसं वाचावं, काय उपाय करावेत ज्यामुळं भावावर संकट येणार नाही. तर अशी मान्यता आहे की जर आपण भद्राचा आदर केला, म्हणजे विधिविधानाने तिची पूजा केली, यांच्या 12 नावांचा जप केला ना जर, तर भद्राच्या प्रकोपापासून आपण वाचू शकतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीबरोबर इतर देवी देवतांची पूजा करावी आणि भावाच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. पण भावाच्या समृद्धीसाठी तुम्हाला भद्रा काळाचे विशेष ध्यान ठेवावं लागेल. शास्त्रामध्ये प्रत्येक समस्येचे उत्तर दिलेले आहे. आता आपण जाणून घेऊया की माहेरहून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू महिलांनी आणू नयेत. तर बघा, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचं वर्णन आहे ज्या पत्नीने आपल्या माहेरहून कधीच आणू नयेत, नाहीतर त्या नवऱ्याच्या बरबादीचं कारण बनू शकतात. कदाचित यामुळं त्यांचा नवरा कंगालसुद्धा होऊ शकतो. मुलींसाठी प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की त्यांना चांगलं सासर आणि प्रेम करणारा नवरा मिळावा, सासरी त्यांच्या मुलीचा मानसन्मान व्हावा आणि सासरी अनेक आनंद त्यांना लाभावेत. पण अनेकदा काय होतं बघा, आई वडील काही अशा चुका करतात ज्यामुळं मुलीला आणि तिच्या नवऱ्याला आयुष्यभर दुःख भोगावं लागतं. मुलीला दिलेल्या काही गोष्टींमुळे तिच्या जीवनात आनंदाऐवजी दुःख आणि दरिद्रता येऊ लागते. चला तर पाहूया की मुलीला कोणत्या गोष्टी चुकूनसुद्धा द्यायच्या नाहीत. मुलीला कधीही तिखट वस्तू देऊ नये, यामुळं तिच्या वैवाहिक आयुष्यात कटुता निर्माण होऊ शकते आणि तिच्या नवऱ्याच्या नात्यात वाद निर्माण होतो. मुलीला फळ किंवा सुकामेवा तुम्ही देऊ शकता, हे शुभ मानलं जातं. लोक मुलीला गृहस्थीसाठी चूल देतात, पण असं करू नये. चूल देण्यानं असं मानलं जातं की ती आपल्या कुटुंबात स्वतःची चूल वेगळी करेल आणि चुलीऐवजी तुम्ही इतर घरगुती वस्तू देऊ शकता. मुलीला चुकूनसुद्धा धारदार वस्तू देऊ नयेत. याचा अर्थ असा होतो की आपण तिच्या नात्यामध्ये सामील होण्यापासून तिला अडवतो आहोत. तुम्ही तुमच्या मुलीला गोड पदार्थ नक्कीच देऊ शकता, कोणताही गोड पदार्थ तुम्ही देऊ शकता. या व्यतिरिक्त मुलीला चुकूनसुद्धा लोणचं देऊ नये बघा, कारण त्यामुळं तिच्या नात्यामध्ये आंबटपणा येतो. मात्र तुम्ही इतर खाद्यपदार्थ